नमस्कार, मेघाच मराठी रेसिपीमध्ये आज आपण मूंग पकोडे बनवतोय. त्याच्यासाठी आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, चार पाच पानं आपण कढीपत्त्याचे घेतलेले आहे, थोडीशी आपण कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी सोप घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले आहेत. हे सगळं आपण मिक्सरवर याचं वाटण करून घ्यायचं आहे आणि तेही ओबडधोबड पद्धतीने आपल्याला त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे असं आपण ओबडधोबड याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे आधी आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि या भांड मिक्सरच्या भांड्यात आपण ही मूगडाळ दोन ते तीन तास आपण भिजवून ठेवली होती, त्याचा आपण पाणी काढू आणि ही सुद्धा आपण ओबडधोबड अशी वाटून घेऊ. ही अशी ओबडधोबड आपण मूगडाळ मिक्सरवर वाटून घेतलेली आहे. ही आपण या वाटणात टाकून घेऊ. याचं आपण वाटणात हे सगळं मिश्रण मिक्स करू. तोपर्यंत आपण गॅसवर तेल तापत ठेवलं आहे. आता आता आपण या मिश्रणात आधी थोडासा हिंग टाकून घेऊ. त्यानंतर आपण पत्ताकोबी आहे ही बारीक कट करून घेतलेली आहे, एक वाटी आहे साधारण एक वाटी आपण बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण यात हळद टाकतोय, थोडीशी लाल मिरची पावडर टाकतोय, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि आपण यात दोन ते तीन चमचे एवढं तांदळाचं पीठ ॲड करतोय. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे आपण मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला जेव्हा हे पकोडे तळायचे तेव्हा आपण यात भाज्या मिक्स करायच्या, म्हणजे भाज्यांना पाणी सुटत नाही आणि आपले पकोडे कुरकुरीत असे तळले जातात. आता आपण काय करायचं, थोडंसं असं सारण घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, हातावर घेतलं आपण की हा लगेच गोळा असा गोल तयार होतो. असे आपण साधारण आकाराचे गोळे तयार करून घेऊ. मग हे आपण डीप फ्राय करून घेऊ. आपलं तेल छान तापलंय, आपण गॅस थोडासा मीडियम करू आणि हे पकोडे छान असे डीप फ्राय करून घेऊ. अशा प्रकारे आपली मुगाच्या डाळीची पासनं आपण ही रेसिपी तयार केली. ही तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, ही तुम्हाला फार आवडेल. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.